नमस्कार, महासत्ता टाइम्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. मी आहे कर्जत तालुक्यातील कुशिवली या गावात. AI universal येथील कामगारांनी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. विविध मागण्यांसाठी हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. कंपनीच्या जाचकाठी असतील किंवा मनमानी कारभार असतील, या सगळ्या विरोधात येथील कामगारांनी आवाज उठवला आहे. आणि याच संघाने आज बघितलं तर खऱ्या आज त्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. आपण या कंपनीच्या गेटवर प्रवेशद्वारावर इथं उपस्थित आहेत आणि बाजूला कामगार आहेत, त्यांनी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. एकंदरीत त्यांच्या मागण्या काय आहेत त्या संदर्भात आपण जाणून घेणार आहोत. आणि येथे जर बघितलं तर बहुसंख्य कामगार आहेत ते येथे उपस्थित झालेले आहेत.
मी बोलायचं का तुम्ही प्रश्न विचारणार आहे?
आज आपण कंपनीच्या विरोधात उपोषणाला सुरुवात केलेली आहे, नेमक्या आपल्या मागण्या काय आहेत?
नमस्कार, मी कुशिवली ग्रामस्थ आप्पा गायकवाड. आज आमच्या प्रमुख ज्या मागण्या आहेत त्या पहिली तर मागणी कामगारांची आहे. कामगारांना जो किमान वेतन पाहिजे त्याच्याप्रमाणे वेतन भेटलं जात नाही आहे. आणि हे जे इथले जे स्थानिक कामगार आहेत यांना पहिले पूर्वीचं नाव या कॉलेजचं स्ट्राईव्ह इंडिया एज्युकेशन सोसायटी होतं, त्यावेळेस त्यांना त्या नावाने का I card होते त्यांचे. त्याच्यानंतर आता त्यांचं AI युनिव्हर्सल युनिव्हर्सिटी झालेली आहे. परंतु या स्थानिक कामगारांना त्यांनी कुठल्याच ह्याच्यामध्ये युनिव्हर्सिटीमध्ये न घेता प्रमुख मागणी हीच असेल का सर्व कामगारांना युनिव्हर्सिटीमध्ये समाविष्ट करून घ्यावे आणि युनिव्हर्सिटीच्या नियमाप्रमाणे जे पण काय त्यांचे वेतन आयोगाचे जे रूल असतील त्याप्रमाणे यांना वेतन भेटायला पाहिजे. किमान वेतन आयोगाप्रमाणे जे इलेक्ट्रिशियन असतील, जे वेल्डर असतील त्यांच्या ह्याच्याप्रमाणे त्यांना वेतन भेटलं पाहिजे. आज बरेचसे कामगार आहेत, 15-16 वर्ष झाली, परंतु त्यांना 12 ना 13 हजार रुपये पगार भेटत आहे. ही सुद्धा कुठेतरी चुकीची गोष्ट आहे. त्यांना ज्या सुट्ट्या पाहिजेत त्या सुट्ट्या भेटत नाही आहेत. ह्या कामगारांच्या विषयात त्यांच्याशी उद्धटपणे बोललं जातं, त्यांना सन्मानाने वागणूक दिली जात नाही आहे. त्यांना दुपारच्या वेळेत जेवणाची किंवा थोडं विश्रांती करण्यासाठी जागा नाही आहे. त्यांना पायऱ्यावरती बसून कॉलेजच्या इमारतीत जेवण करावं लागत आहे. आणि जे मेन म्हणजे पाण्याचे प्रवाह आहेत कॉलेजमधून येतात, ती 2 ते 3 प्रवाह कॉलेजच्या ह्याच्यातून यायचे नैसर्गिक पावसाळ्यामध्ये, तर ते यांनी प्रवाह पूर्णपणे बंद केलेले आहेत. आणि जे पाणी सोडलेलं आहे त्याच्यामुळे 70 ते 80 एकर शेतीचं नुकसान होत आहे. आणि ही मागणी आम्ही वारंवार केलेली आहे कॉलेज प्रशासनाकडे, परंतु हा जो राकेश म्हणून आहे याच्याकडे आम्ही एक कमीत कमी 10 ते 15 वेळा ही मागणी केली. 4 वर्षापासून आम्ही मागणी करतोय का ते पाण्याचे प्रवाह आहेत ते व्यवस्थित जे नुकसान होते शेतकऱ्यांचं ते बंद करून पाणी तुम्ही कॉलेजच्या आतमध्ये स्टोरेज करा किंवा जे पूर्वीचे जे ओळ होते त्याला तुम्ही हे करा, म्हणजे ते पाणी नदीला जाईल. तर त्यांनी अजूनपर्यंत कुठलीच ती हे केलेली नाही, फक्त आश्वासन देतात. आज पाहिजे तर तुम्ही वस्तुस्थिती बघायला चला, जिथे कधीच पाणी जात नव्हतं तिथं पाणी सोडल्यामुळे खूप सारं नुकसान होत आहे. जवळजवळ 100 एकर शेती लागली जात नाही याच्यामुळे, हे शेतकऱ्यांचं नुकसान आहे. तसंच आमचा एक जो रस्ता होता नकाशावरती, तो रस्तासुद्धा कॉलेजने अडवलेला आहे, तो रस्ता खुला करून देण्यात यावा. आणि जे आतमध्ये जे व्यवसाय चालू आहेत, जे त्यांना त्यात कुठल्याही प्रकारे व्यवसायामध्ये स्थानिकांना सामावून घेत नाही आहे. ते यांचे टक शॉप झाले, यांचे बरेचसे आतमध्ये स्टॉल आहेत, एक त्यांच्याकडे कुठल्या प्रकारचे फूड लायसन नाही. आणि हे उद्या मुंबई पुण्याचे माणसं आणतात आणि त्यांना हे देतात. आणि यांचे कुठल्याही आपल्या स्थानिक बाजारपेठेशी सुद्धा काही यांचं हे नाही. यांचं सर्व जे सामान आहे, हा जो राकेश आहे हा एकटाच पुण्यावरनं नेहमी आणत असतो. तर ह्याच्यापासून जे कॉलेज आपल्या इथं आलेलं आहे, ह्याच्यापासून काहीतरी ग्रामस्थांना किंवा इथे लोकल बॉडी आहे, आपले जे लोकल असतील त्यांना कुठले तरी इथं एक भेटला पाहिजे, व्यवसाय रोजगार भेटला पाहिजे. तसेच यांचे जे स्टुडंट आहेत हे रात्रीच्या वेळेत मंद धुंद अवस्थेत रस्त्याला फिरत असतात. आमची दोन जे गावं आहेत, वदप झालं, कुशोली झालं, हे खरोखर सुशिक्षित गावं आहेत. त्याच्यामुळं आजपर्यंत कुठला इथे काही प्रकार नाही झाला आणि आम्ही आजपर्यंत कधी पोलीस स्टेशनला एवढ्या वर्ष झालं कधी साधी कंप्लेंटसुद्धा नाही केली. पाहिजे तर तुम्ही सर्व पत्रकारांना माझी एक नम्र विनंती असेल, आता आपल्या हे चालू आहे म्हणून सध्या बंद आहे, एक 15 दिवसांनी तुम्ही येऊन बघा. ह्या मुलं दारूच्या बाटल्या, गांजा, चरस सर्रासपणे रस्त्याला सेवन करत असतात. ह्याच्यामुळे काय होतं, ग्रामीण संस्कृतीला सुद्धा कुठेतरी दुष्परिणाम होत आहेत आणि ह्याचा परिणाम आमच्या लहान मुलं जी आहेत, आमची सुद्धा आज मुलं आहेत, तरुण वयात आलेली आहेत, त्यांच्यावर थोडं वाईट परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या विषय थांबले पाहिजेत. आणि आम्हाला जे आता हे आहे आमची मागणी का आम्हाला जे मुख्य तरुण सर आहेत त्यांच्याशीच बसायचं आहे. आणि जो कामगारांचा विषय, त्यांचा काय विषय, राकेश आणि जे पायल मॅडम आहे हे नको आहेत, कारण हे यांना जातीवाचक सुद्धा बोललं जातं आहे. बरेचसे आदिवासी कामगार आहेत, त्यांना आदिवासी समाजावरनं सुद्धा हा राकेशने बऱ्याच वेळा बोललेला आहे, खुर्चीसुद्धा उगारलेली आहेत. अशा बऱ्याचशा मागण्या आहेत.
दादा, अजून एक प्रश्न असा आहे की आतापर्यंत तुम्ही कॉलेज प्रशासनाशी कोणाबरोबर बोलणं झालं होतं नेमकं?
हा बोला. आम्ही कॉलेज प्रशासनाला एक 10 ते 15 दिवस झालं लेटर दिलं, पण कॉलेज प्रशासनाकडून आतापर्यंत आमच्याशी बोलणी करायला कोणीच आलं नाही आहे. म्हणजे ते जसे काय तो जो राकेश आहे तो आतमध्ये सांगत असतो का इथे कोणी काही आलं तरी मला कोणीच काही हटवू शकत नाही आणि मला काही एवढी गरज नाही गेली ग्रामस्थांना कामगारांशी बोलण्यासाठी. हे जर नाही झालं तर मी बाहेरून कामगार आणेन. तर मी आज तुमच्याद्वारे एकच सांगू शकतो, आता आमचं शांततेने उपोषण आहे, अजून 2 दिवस आम्ही शांततेने उपोषण करू, परंतु आमचं जे उपोषण असताना यांनी जर बाहेरून कामगार आणले तर त्यांना आम्ही आतमध्ये जाऊन देणार नाही आहेत, एवढं आमचं सांगणं आहे.
दुसरं कोण बोलतं?
बाबल्या आता स्मशानभूमी आहे. भाऊ बोलतो, बोल बोलताय का?
आणि ते आपलं आलं पाहिजे ना 5-6 गुंठे जागा.
बघूया पुढे पुढे घेऊया थोडे.
थोडक्यात.
एकंदरीत आज जर बघितलं तर येथील कामगारांना स्थानिक सामाजिक कार्यकर्ते असतील मधुकर घारे यांनी पाठिंबा दिलेला इथे, त्यांच्या वतीने ते देखील आज येथे बोलणार आहेत.
तू बसतो का पुढं?
कामगारांच्या
वरती बस, वरती बस.
त्याच्या हातात तू द्यायला पाहिजे होता आणि तू फोन पकडला पाहिजे होता.
आज या ठिकाणी युनिव्हर्सल ए आय युनिव्हर्सिटी.